हातवर करा की कोणतं कोणतं गाव? भाटसांगवी ते बघा, बुजुर्गवाडी नाही. हा, नेवरगाव 1 बरोबर, कानडगाव 2, ममदापूर 3,
बगडी,
बगडी खेळी का फुगडी? काट्यामध्ये खेळी. हा, आणि दुसरं त्याच्यानंतर बगडी नंतर जामगाव, जामगाव नंतर गंगापूर नंतर
मेरा संगम.
हो ना, मग प्रवरा संगमच आहे ना. दुसरं कोणतं?
याच गावाचं.
अहो, तिचे जिथे संगम झालेला आहे दोन्ही नदींचा, गोदावरी आणि उद्या आपण दुपारी जिथे जाणार आहोत ते नेवासा आहे. त्या नेवाशाचा महिमा अगम्य आहे. ज्या ठिकाणी आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आताच नेमका एक मोठा उत्सव म्हणजे सण साजरा झाला. कोणता सण? दिवाळी. तिथे दिवाळीचा सण साजरा केलेला आहे. आणि त्या नेवाशाच्या काठालाच जे जवळच लागूनच असलेली प्रवरा नदी आहे. त्याच्यानंतर बेलापूरला ज्यावेळेस जाऊ आपण तिथेही प्रवरा नदी आहे, पण डोमेग्रामला ज्यावेळेस जाऊ त्यावेळेला गोदावरी नदी आहे. म्हणून ती गोदावरी सरळ वाहत येते आणि प्रवरा नदी इकडून वाहत आली आणि इथे दोन्ही नदींचा संगम झाला. आपण जिथे स्थान ओलांडून आलो, करून आलो बाहेरून हात जोडून, ते प्रवरा संगम. तर अशी ही कमीत कमी नावं लक्षात राहिली पाहिजे. आता पुढचं नाव सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर उद्या संध्याकाळी कुठलं आहे बरं? आणखी व्हायचं म्हणणार, आणखी जायचंच राहिलं, लक्षातच नाही. तर काय हरकत नाही. तिथल्या लीळा जर आठवत असतील त्याच्यापेक्षा ते उत्तम आहे. नुसतं गावांचे नाव आठवले हे उत्तम, आणि लीळा जर आठवल्या सर्वोत्तम, म्हणजे ते सर्वोत्तम उत्तम.
दोन्ही नाही आठवलं तर तमतम.
हा, अद्धम अद्धम. तर ठीक आहे, आपण ही लीळा ऐकण्यासाठी आपला मेंबर तुम्हाला माहितीच आहे, 2-3 मेंबर चांगले आहेत. आता या बाबांची नवीन जे आले त्यांना ओळख झालेली नाही, तरी आज मला वाटतं विचार झाला मनात की सगळ्या संयोजकांची ओळख करून द्यावं बरं का. हे आमचे विजयराज शास्त्री बाबा नागपूर, त्यांच्याकडे 2-4 मंदिरांचं संचलन आहे. त्या विभागामध्ये नागपूरमध्ये ज्या ज्या वेळेस जिथले काही कार्यक्रम असतील ना, ते आवर्जून त्यांना प्रमुख अतिथी म्हणून किंवा उद्घाटक म्हणून वेगवेगळ्या कार्यक्रमांना त्यांना बोलवलं जातं. त्यांचं कार्य त्या विभागामध्ये चांगलं आहे. त्यानंतर ज्यांच्याकडून आपण 2 दिवसापासून म्हणजे काल आज दुपारी कोणाकडून ऐकले? जितेंद्र बाबा. हा, अरे वा. तर श्रीधर बाबाची ओळख सर्वांनाच आहे, आहे की नाही? त्यांचंही कार्य तुम्हाला माहितीच आहे. पदयात्रा असो, गाडी यात्रा असो, काही असलं तरी सेवेत तत्पर. कुणाचं गेलेलं जरी निरोप आला तरी हजर. आणि बरं, एकटे हजर राहत नाहीत. तुम्हाला माहिती का शास्त्री काही नवीन माहिती का? मला काय झालं, ते गेलेत की कुठले आमक असं. बरं बरं, चला मग. ते तिकडून जर इकडं असेल तर मग दोघं मिळून जायचं, नसले तर मी तिकडून ते तिकडून. तर असे श्रीधर बाबा. आणि माझ्या पाठीशी कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? कोण आहेत? कोण आहेत माझ्या पाठीशी? नाही नाही, एकच बाबा नाही, ते नाही. असं का? कुणीकडे सरकू बरं मग, इकडं का इकडं? बरं, असू द्या, काही हरकत नाही. ते आहेत नागपूर जिल्ह्यातील लिंगा गावाचं नाव आहे. आहेत वयानं कमी, परंतु जवळपास परिवारही भरपूर आहे. दीक्षा दिलेलेही परिवार आहेत बरं का. चांगलं संयोजन करतात आश्रमाचं. गुराई होत्या त्यावेळेस त्यांच्या गुराईची त्यांनी गुरुबांची सेवा चांगल्या प्रकारे केली. असे हे जितेंद्र मुनी, त्यांचा आवाज तर तुम्हाला, आवाजाच्या बाबतीत तर ते जितेंद्रिय नाहीत. मोठा पहाडी आवाज काढतात, माझ्यावरच ताण पडतो, कारण आपला काही आवाज मोठा व्हायला तयारच नाही. मी ताण देऊन बघतो, परंतु काही. तर असे हे जितेंद्र मुनी. त्यानंतर हे आपले गोपाल भाऊ म्हणजे गोपाल मुनी इथे आहेत. पेठच्या मंदिराचं व्यवस्थापन बाबांच्या नंतर यथायोग्यपणे चालू आहे, सुरळीत आहे. त्यांच्याकडे 2-4 मंदिरांची आश्रमाची जबाबदारी आहे. असले भाऊ. आणि मग कुठले काही काम असलं, पत्रिका वाटप, भाऊ गोपाल मुनी आपल्याला राहिलं होय, मग आपली उमिनी तयारच. मग काढली गाडी, त्याच्यात पत्रिका पोस्टर टाकायची की फिरायचं. म्हणजे हे संयोजक मंडळ. त्यानंतर वयस्कर असत नाही, ते आमचे लातूरला राजविद्या आश्रमात राहणारे म्हणजे ज्ञानोदादाची. वय झालं, परंतु त्यांच्या ठिकाणी असा भाव नाही की मी वय झालेलं आहे माझं, लेकरासारखं सगळं, कारण दाता नसल्यामुळे लेकरूच.
आणि आता दुसरे जे आले त्यांचं नाव तर तुम्हाला मी सांगितलेलं. यांचं नाव काय सांगितलं बरं मी? मोठ्याने सांगा की जरा, घाबरता कशाला? हा, प्रभाकर बाबा. तर असे सगळ्यांची आज ओळख झाली. आणि महिलामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, महिलामध्ये कोण आहे? टाळ्या अगोदरच वाजल्या बा. हा? तुम्हाला अगोदर सांगितलं की ते तिथं होते, इथं आले, मग आता वाजवा मग. म्हणून तो म्हणले बाबाचा परिचय झाला, तुम्ही नाव सांगितलं. आणि संयोजक आपल्या, हा, आम्ही निर्मला ते म्हणणार होतो, पण गुरु म्हणले बघा किती उच्च स्थान आहे त्यांचं सन्मानाचं. नवीन नवीन जुने तर आपल्याला मीनाताई माहितीच आहेत, त्या कुठल्या आहेत? आपल्या संन्यासी बाबांच्याच शिष्य आहेत. त्याच्यानंतर 2-4 वर्ष गॅप टाकला आणि यंदा काही कळत नाही, जाऊ दे म्हटलं थोड्या दिवसाची आहे. बरं ते बरं एकट्या कुठं आल्यात? एकट्या नाही आल्या, चिमेगावचा परिवार घेऊन आले. चिमेगावचा परिवार म्हणजे एकट्याच आल्या, आज त्यांचा परिवार आला पूर्ण, म्हणजे पाटलीनबाई त्यांचे आलेत. आणि त्याच्यानंतर मधल्या त्या काळ्या कपड्याची आई, त्यांची ओळख आहे का नाही? माहित नाही. बरं बरं, जळकोट मंदिराच्या. आणि आणखी कोणतरी राहिले बघा आतमध्ये, गेलेत का? कोण राहिले? कनाशी आश्रमात बर का, तिकडे असतात, पण गाव त्यांचं माहेर लोखंडी सावरगाव आहे. सर्वांना सावरून घेतात, त्यांच्या गुराई वगैरे त्यांनाही सावरतात. आणि त्यांना वाटलं आता देव यंदा इकडे आले, निमाताईंनी फोन केला त्यांच्या गुराईला की बाबा आहे तर आम्ही पदयात्रेला त्यांना सोबत घेऊन जाणार आहोत. मग त्या कुठे एकट्या आल्या? ते एकटे आले नाहीत. व पिताजी येणार होते त्यांचे? नाही. तुम्ही येणार होते की सुरुवातीला? नाही. अहो काय झालं? येणार आहे राणी. आणि त्यांच्या सोबत आल्या आत्याबाई त्यांच्या, म्हणजे गुराई बी आत्याबाई आणि सोबत आता इकडे आले तर इकडे बी आत्याबाईच, वांजरखेडा. तर आणि दरवर्षी कपिला गाईचं ओळख आहे का नाही ते? कोणतं गीत आहे कपिला गाईचं? कोण म्हणतंय? कपिला गाईचं, कपिला गाईचं.
कोण आहेत बरं सांगा बरं, नाव तुम्ही सांगा. अरे मला आठवत नव्हतं म्हणून म्हणलं. आशा आहेत ना ताई? तर आशा ताई पंजाबी. आता कोण राहिलं बरं ओळख करून देण्याची, म्हणजे तुम्हाला ओळख असावी. आमच्या परिवार आहे ना, हा म्हणून तुम्हाला आमचा परिवार आहे की सुमठाण्यामध्ये राहतात दोघी, म्हणजे त्रिविधाताई पाठीमागे बसल्यात आणि समोर गंगाईसा. तर ह्या सोमठाण्याला दोन राहतात. हा माझा परिवार आहे बरं का. जितेंद्र मुनीला वाटू नये की माझ्या एकट्याच आहे, आमचे पण आहे. तर असा ओळख परिचय सर्वांचा एकमेकांनी एकमेकांशी करत राहायचा. चालत असताना ज्यावेळी तुम्ही फोन कराल की आम्हाला आठवण आली पदयात्रेची, तुम्ही फोन करायचा. ज्याला आठवण आली त्यांनी फोन करायचा. संपर्कामध्ये राहतो माणूस. जर सोयरे धारे लागत असतील तर ते पुढचं तुमचं काय असेल ते, म्हणजे संन्यास घ्यायचा, निवृत्ती घ्यायची का प्रवृत्ती मार्गात राहायचं, ते तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. पण आम्ही तर सांगत असतो संन्यास घ्या, कारण आम्ही ज्या क्षेत्रात आहोत ते आम्ही संन्यासच घ्यावं सांगणार की बरं झालं आता तुम्ही गाव सोडला, आता सर्वांना दीक्षा देऊन घेऊन जाऊ आपला मार्ग मोठा तिकडेच येऊ देतात. हा त्या ताई राहिले की आणखी नवीनच आलेले जाधवडीच्या बाबांचे शिष्य आहेत, त्यांचं नाव मला माहित नाही, परंतु आल्या त्या शिवणखेडच्या परिवारासोबत. शिवणखेडचा जो परिवार आहे, ठाकूर आहे, जमादार आहे, त्या परिवारासोबत त्या जाधवडीच्या ताई आल्या. हा
सुजयाबाई.
सुजयाबाई. तर अशा प्रकारे सर्वांचा परिचय झालेला आहे. तुम्ही हा नवीन आज दोघं आले बघा, असं विसरते. दरवर्षी एक साधू नागपूर म्हणजे नरखेडचे येत असतात. ते राजधर दादा, आमचे परमपूजनीय राजधर दादाजी पातुरकर बरं का, आज गंगापूर पासून आलेले. त्याच्यानंतर त्यांच्यासोबतच आमचे अगोदरचे श्रीराम भाऊ म्हणून नावाने ओळखले जायचे मदनकर. तर आता ते झाले, त्यांच्या युनिफॉर्म आहे की नाही, गणवेशावरून लक्षात येते कुठल्या आश्रमात असतील, जाधवळीचे. बर, जाधवळीच्या बाबांचे शिष्य. त्यांनी नाव सांगितलं, काय नाव सांगितलं माझ्या लक्षात राहील नाही, विसरवलो जीवाचा स्वभाव. श्रीकांत, हा श्रीकांत मुनी.
तर असा हा आपला पदयात्रेमध्ये आणि ते एक महात्मे होते, त्यांचा परिचय झाला नाही, दुपारी दिसलेच नाही जेवायला.
आता दिसतंय.
नाही, आताही काही दिसत नाही. तर आपला वेळ लीळा श्रवणामध्ये आता घालूया आणि त्यानंतर हे जे बाबा आलेले आहेत यांचे विचार आपण ऐकणार आहोत. तर मला वाटतं लीळेच्या अगोदर त्यांचे विचारच ऐकून घ्या, आहे की नाही? सांगा.